दुसऱ्यांच्या आनंदात मोठ्या उत्साहाने सहभागी होणारी आणि दुसऱ्याच्या दुःखात तेवढीच दुःखी होणारी रास म्हणजे मीन रास होय. अत्यंत शांत, साधा, भोळा, संवेदनशील स्वभाव असल्यामुळे तुम्हाला सहज कोणीही फसवू शकतं. लोक गोड बोलून तुमच्याकडून आपलं कामं काढून घेतात. त्यामुळे आजच्या या व्यवहारी जगात आपण कुणाशी मैत्री करावी, कुणावर विश्वास ठेवावा किंवा कोण आपल्या चांगल्या प्रकारे समजू शकतं हे माहीत असणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं, जे राशीनुसार अत्यंत सोपं आहे. हा विषय जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाचा या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये मागील भागात आपण मीन राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा केली. म्हणजे मीन राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कोणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल, अशा सर्व गोष्टींवर आपण सविस्तर चर्चा केली. आजच्या भागात आपण मीन जातकांनी तूळ ते मीन राशीच्या जातकांशी कसं वागावं ते समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. तर मीन आणि तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव आणि तुमचे राशी स्वामी गुरुदेव यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. गुरु आणि शुक्र हे दोघं गुरु आहेत. म्हणजे गुरु हे देवगुरु बृहस्पती आणि शुक्र हे राक्षस गुरु शुक्राचार्य. त्यामुळे यांच्यात नैसर्गिक शत्रुत्वाचं नातं आहे. मीन आणि तूळ या दोन्ही राशीच्या पत्रिका जेव्हा आमच्याकडे विवाहाचा विषय घेऊन येतात तेव्हा साहजिकच आम्ही त्यांना नकार देतो.
म्हणजे मीन आणि तूळ राशीचे जातक आपसात विवाह करू शकत नाही. ज्योतिष नियमानुसार तशी परवानगी देता येत नाही. मात्र काही जातक अनेक वेळा हट्टाला पेटतात. म्हणजे त्यांचं आधीच ठरलेलं असतं की आम्हाला हा विवाह करायचा आहे. मग विवाहाच्या काही वर्षानंतर एकमेकांशी जुळवून घेणं अशक्य होतं, कारण या राशी एकमेकांच्या षडाष्टकात येतात. विशेष बाब म्हणजे ते मृत्यू षडाष्टकात येतात. वैवाहिक नात्यातून जेव्हा प्रेम आणि मैत्री निघून जाते तेव्हा जगणं कठीण होऊन जातं. इतर ठिकाणी मात्र तुमचा संबंध तूळ जातकांशी आला तर तूळ जातक हे सर्वांना सांभाळून घेणारे असतात. सर्वांना सोबत घेऊन चालणं त्यांचा स्वभाव असतो. ते दिसायला स्मार्ट असतात, क्रिएटिव्ह देखील असतात, त्यांना कलेची आवड असते. या गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्या, त्यांचं त्याच्या कामाचं जर तुम्ही कौतुक केलं तर तुमची मैत्री होऊ शकते. त्यांच्याशी तुम्ही खूप चांगल्या प्रकारे व्यवहार करू शकतात. एकमेकांसोबत तुमची प्रगती घडताना दिसून येते. मीन जातक जर इन्शुरन्स क्षेत्रात असतील तर तुमचे अनेक क्लायंट हे तूळ जातक असतात. यानंतर वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता मीन आणि वृश्चिक या दोन्ही राशी जलतत्वाचे आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे दोन्ही राशी एकमेकांच्या पंचम योगात येतात. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव आणि तुमचे राशी स्वामी गुरुदेव यांच्यात मैत्रीचं नातं आहे. त्यामुळे साहजिकच या दोन राशीची जोडी छान असते. विवाहाच्या विषयात जर या दोन राशी असल्या तर आपण त्यांना प्राथमिकता देतो. म्हणजे मीन आणि वृश्चिक राशीचे जातक आपसात विवाह करू शकतात. अर्थात दोन वेगवेगळ्या राशी असल्यामुळे थोडासा फरक त्यांच्यात निश्चितच आहे. वृश्चिक ही स्थिरतत्वाची रास आहे तर मीन ही द्विस्वभाव रास आहे. किंबहुना थोडा फरक असायला देखील हवा. वृश्चिक रास ही मंगळदेवांची रास असल्यामुळे थोडा अग्रेसिव्हनेस त्यांच्यात असतो. पटकन रागवणं आणि तेवढ्याच गतीने शांत होणं असा त्यांचा स्वभाव असतो. त्या मानाने मीन रास ही सौम्य मानली जाते. राग हा प्रकार सहसा तुमच्याकडे नसतो. मात्र वृश्चिक राशीचे जातक पटकन रागवतात, शांत देखील होतात. त्यांचा हा स्वभाव जर तुम्ही सांभाळून घेतला तर तुमची मैत्री होऊ शकते. म्हणजे ते जर रागावलेले असले तर थोडा वेळ शांत राहणं तुमच्यासाठी आवश्यक ठरतं, कारण थोड्या वेळाने परिस्थिती आपोआप बदलणार असते. म्हणून जर तुम्ही काही गोष्टी सांभाळून घेतल्या तर मीन आणि वृश्चिक राशीची जोडी अत्यंत उत्तम ठरू शकते. तुम्ही एकमेकांसोबत खूप चांगलं काम करू शकतात, ज्यातून दोघांची उन्नती होते.
धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे राशी स्वामी गुरुदेवांचीच दुसरी रास आहे. मीन आणि धनु या दोन्ही राशीचे स्वामी गुरुदेव आहे. ही बाब सकारात्मक वाटत असली तरी दोन्ही राशींच्या स्वभावात मोठा फरक दिसून येतो. धनु ही अग्नितत्वाची रास आहे तर मीन ही जलतत्वाची रास आहे. धनु रास ही धडाडीने कार्य करणारी म्हणून ओळखली जाते तर मीन ही सौम्य व शांतपणे कार्य करणारी म्हणून ओळखली जाते. असे काही मोठे विरोधाभास या दोन राशींमध्ये बघायला मिळतात. त्यातल्या त्यात या दोन्ही राशी एकमेकांच्या केंद्रयोगात येतात, त्यामुळे त्या एकमेकांसाठी खूप सकारात्मक ठरतील असं सांगता येत नाही. धनु जातकांशी जर तुमचा कोणत्याही प्रकारे संबंध आला तर एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की धनु रास ही तुमच्या कर्मस्थानात येते, त्यामुळे तुमचे कर्म समृद्ध होतात. व्यावसायिक असाल तर व्यवसाय समृद्ध होतो. तुम्ही नोकरी करणारे असाल आणि धनु जातकांशी तुमचा संबंध आला तर तुमच्या पदोन्नतीचे योग देखील निर्माण होतात. तुम्ही जर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करीत असलात आणि तुम्हाला शिक्षक म्हणून जर धनु जातक लाभले तर स्पर्धेत यश मिळण्याची संधी वाढते. अशा अनेक अर्थांनी धनु जातक तुमच्यासाठी लाभदायक ठरतात. यानंतर मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीचा स्वामी शनिदेव आणि तुमचे राशी स्वामी गुरुदेव यांच्यात समत्वाचं नातं आहे. म्हणजे शनीच्या दृष्टीने गुरुदेव त्यांचे मित्र आहेत, परंतु गुरुच्या दृष्टीने शनी हा त्यांचा शत्रू आहे. त्यामुळे हे वनवे नातं तयार होतं. महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे राशी स्वामी गुरुदेव मकर राशीत नीचीचे होतात, त्यामुळे साहजिकच मकर जातकांशी तुमचं फारसं जुळत नाही. त्यामुळे या दोन राशीच्या विवाहाला आपण नकार देत असतो. म्हणजे मीन आणि मकर राशीचे जातक आपसात विवाह करू शकत नाही. ज्योतिषशास्त्रात तशी परवानगी देता येत नाही. इतर कोणत्याही कारणाने मकर राशीचे जातक तुमच्या आयुष्यात आले, कोणत्याही कारणाने जर त्यांच्याशी तुमचा संबंध आला तर त्यांच्यामुळे तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतो, कारण तुमच्या लाभस्थानात म्हणजे इच्छापूर्तीच्या स्थानात मकर रास येते, ज्यामुळे मकर जातकांसाठी अनेक वेळा तुमची इच्छापूर्ती घडून येते, तुमची प्रगती घडून येते. जर व्यावसायिक दृष्टीने तुम्हाला एखादं ध्येय साध्य करायचं असेल, एखाद्या ठिकाणी तुम्हाला वस्तू विक्री करायची असेल, काही खरेदी करायची असेल तर अशा व्यवहारामध्ये मकर रास तुम्हाला लाभदायक ठरू शकते. यानंतर कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही देखील शनिदेवांचीच रास आहे, जी अत्यंत बुद्धिमान रास म्हणून ओळखली जाते. कुंभ रास तुमच्या व्ययस्थानात येते, त्यामुळे तुम्हाला खर्चात पडणारी रास देखील आपण तिला म्हणू शकतो. त्यामुळे मीन जातकांनी कुंभ राशीशी कोणताही व्यवहार करणं हे शक्यतोवर योग्य ठरत नाही. अनेक वेळा तसा व्यवहार तुमच्यासाठी अडचणीचा ठरू शकतो. त्यामुळे कुंभ जातकांशी कोणताच व्यवहार करताना तुम्ही तो विचारपूर्वक करावा.
म्हणजे शक्यतोवर त्याला टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मात्र अत्यंत आवश्यक असेल तर सर्व गोष्टींचा विचार करून त्यानंतर निर्णय घ्यावा, जेणेकरून त्यात तुमचं नुकसान होणार नाही. कुंभ ही बुद्धिमान रास आहे. त्या तुलनेत तुम्ही अत्यंत साधे भोळे असतात. अनेक वेळा तुम्हाला त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचा निर्णय घेण्याची क्षमता, त्यांच्या बोलण्याच्या मागील कारणं लक्षात येत नाही. त्यामुळे तिथे फसवणूक होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. कारण कुंभ रास ही तुमच्या व्ययस्थानात येते आणि म्हणूनच या बाबतीत थोडं जागरूक राहून व्यवहार करणं आवश्यक ठरतं. यानंतर मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता म्हणजे मीन राशीच्या दोन जातकांचा एकमेकांशी संबंध आला तर काय परिणाम होतील? तर हे लोक देवभोळे असतात, दोघं संवेदनशील असतात, भावनांमध्ये वाहत जाणारे असतात. तसंच जसं मी आधीही सांगितलं की मीन जातकांना कोणीही सहज फसवू शकतं. त्यात जेव्हा दोन मीन जातक असतील तर या जोडीला बाह्य जगामध्ये बऱ्यापैकी त्रास होऊ शकतो. म्हणजे या जोडीकडे अनेक लोक अनेक प्रकारची कामं काढून घेतात. इतकंच नव्हे तर यांच्याशी गोड बोलून पैसे देखील काढून घेतात, परत देण्याच्या वेळी त्रास देतात किंवा परत देखील करत नाही. जोडीमध्ये दोघांपैकी किमान एकाने कुठेतरी मजबूत असणं गरजेचं असतं. त्यामुळे शक्यतोवर दोन मीन जातकांनी एकमेकांशी विवाह करू नये. मात्र त्यांचं एकमेकांशी नातं खूप छानपैकी समृद्ध होतं. गुरुदेवांची मोक्ष त्रिकोणात येणारी ही अत्यंत संवेदनशील रास आहे. दोघं एकमेकांना सांभाळून एकमेकांसह आनंदी असतात. मात्र बाहेरची व्यक्ती येते तेव्हा प्रश्न सोडवताना यांना कुठेतरी त्रास होतो. बाह्य जगामध्ये देखील प्रत्येक जोडीला वावरायचं असतं, तिथे देखील यांना त्रास होतो. इतर ठिकाणी मैत्रीमध्ये, नात्यामध्ये, कोणत्याही ठिकाणी मीन राशीचे दोन जातक एकमेकांसोबत खूप चांगल्या पद्धतीने राहतात, एकमेकांसोबत खूप चांगलं काम करू शकतात, त्यांची जोडी खूप छान जमते असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे मीन राशीच्या जातकांनी इतर सर्व राशींच्या व्यक्तींशी कसं वागायला हवं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. तसंच मी जसं आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.